जय श्रीराम भावांनो, आज 75 DayHard चॅलेंजचा Day 4. इथून सगळ्यात पहिले पाणी पेलो फुल. 10 मिनिट वॉर्मअप, 60 पुशअप, 100 दंड बैठक, 100 सपाटे करून पहिला वर्कआउट डन. वर्कआउट करून फ्रेश झालो. फ्रेश होऊन दूध पिलो. दूध पिऊन आता जेवण करून आता कामावर निघालो. आता दुसरा वर्कआउट जिम मध्ये चेस्ट वर्कआउट. चेस्ट वर्कआउट मध्ये बेंच प्रेसचे तीन सेट, डंबल बेंच प्रेसचे पण तीन सेट आणि डंबल फ्लायचे तीन सेट करून चेस्ट वर्कआउट डन. आता ट्रायसेप वर्कआउट मध्ये तीन वर्कआउट केले, पण थोडी कमी वाटत होती म्हणून मग 100 सीए दंड मारून घेतली. वर्कआउट करून घरी आलो, जेवण केलं. जेवण करून बसलो गीता वाचायला. आज गीतेमध्ये शिकलो, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की योग्य ज्ञानाशिवाय कर्म अपूर्ण आहे. कर्म करताना मी करतो हा भाव सोडून देणे म्हणजे संन्यास आणि ज्याच्याकडे ज्ञान आहे त्याचे कर्म आपोआप पवित्र होत. ही आहे माझी आजची सेल्फी.
Day 4 आहे आणि मला जिंकायचं नाही, मला स्वतःला घाबरवायचं आहे. बोला जय श्रीराम. तुम्ही बघत नाही, तुमच्या समोर एक नवीन व्हर्जन जन्माला येत.